आज आम्ही मुंबईत गेलो तरी आम्हाला मराठी भाषेत नाही, हिंदी भाषेत बोलावं लागतं. शिवसेनेसमोर भाजप झुकली, मराठी माणूस उपरा झाला. खरंच मुंबईमध्ये शिवसेना अपेक्षित आहे. हिंदी भाषिकांचंच मुंबईवर राज्य झालं. ही आमची मुंबईतली आत्ताची सध्याची लायकी आहे. सेना मराठी माणसासाठी इमानदारीनं काम करते का? शिवसेना आहे म्हणून मुंबई कदाचित मराठी माणसाची आहे असं म्हणतात. मराठी माणसाच्या हक्क अधिकारासाठी अगोदर जी शिवसेना भांडायची, जी बोलायची, ती खरंच शिवसेना आता त्या ताकदीनं आक्रमक आहे का? आम्हाला उत्तर शोधायचंय, उत्तर नाही सापडत. कारण भाजपच्या एकंदरीत राजकीय प्रवासामध्ये शिवसेनेचा प्रचंड मोठा हात जरी असला तरी भाजप आणि शिवसेना पूर्वी जशी एकत्र होती तशी आता विरोधात आहे. म्हणून भाजपच्या एकंदरीत राजकारभाराला शिवसेना म्हणजे शिवसेनेनी आणि शिवसैनिकांनी ज्या पद्धतीनं दणका दिला, शिवसेना आक्रमक होती, त्यापुढे भाजप घाबरली. आज सत्तेमध्ये भाजप एवढी सक्षम झाली, शिवसेनेची गरज पडली नाही. पण शिवसेनेच्या दबावापोटी, शिवसेनेच्या राजकारणापोटी, खास करून शिवसेनेच्या भूमिकेमुळं आज मुंबईमध्ये महत्वाचं पाऊल उचलावं लागलं. शिवसेनेची दखल भाजपला घ्यावी लागली, म्हणून शिवसेनेसमोर भाजप झुकली. त्याचं काय कारण आहे, त्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करूया. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde, Santosh Shinde official या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन नावाचं बटन तुम्हाला मिळतं, त्या जॉईन नावाच्या बटनवर क्लिक करून तुम्ही आपल्या Santosh Shinde official YouTube चॅनलला आर्थिक सहकार्य सुद्धा करू शकता, कारण तुमचा सपोर्ट हा सध्या समाज घडवण्यासाठी फार महत्वाचा आहे. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. मराठी माणूस आहे आणि आमच्या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवरायांच्या विचारांबरोबर आहे. आज त्या शिवरायांचा विचार मुंबईमध्ये परका आणि पोरका झालाय का? कारण मुंबई ही मराठी माणसाची राहिलेलीच नाही. काल परवा मुंबईला गेलो होतो. मुंबईमध्ये उतरल्यानंतर कानावर एकच आवाज पडत होता, तो म्हणजे हिंदी. जिकडं जाईल तिकडं हिंदी भाषिक होते. मी म्हणलं आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यात, महापौर सुद्धा मुंबईचा हिंदी भाषिकच होईल की काय? कारण भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, सगळ्या जाती धर्माच्या आणि प्रांताच्या लोकांना सोबत घेऊन त्यांना चालायचंय.
मुंबई तशीही गुजरात्यांनी, मारवाड्यांनी किंवा इतर लोकांनी गिळून टाकली. परप्रांतीयाचंच फार मोठं राज्य मुंबईवर आहे. आमचं काय राहिलंय मुंबईत? रेल्वेतून खाली उतरलो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर ज्यावेळेस मी पोहोचलो किंवा तिथं पाहतोय तर काय, सगळे आमची लोक हिंदीत बोलत होती, हिंदीतच भूमिका मांडत होती. विचार पडला की मुंबईचा महापौर हा अमराठी झाला तर मुंबई कधीच महाराष्ट्रापासून तुटेल. पण लक्षात आलं इथं तर शिवसेना आहे. महाराष्ट्रात अशी कुजबूज आहे, सगळे राजकीय पक्षाची लोक म्हणतात, शिवसेनेच्या कट्टर विरोधातली लोक सुद्धा पूर्वीपासून म्हणत असायची, मी ऐकलंय की शिवसेना महाराष्ट्रात कुठं सत्तेत आहे की नाही, असेल की नाही, असावी की नाही, हा त्या शिवसैनिकांनी ठरवण्याचा विषय. पण मुंबईमध्ये सत्ता कुणाची असली पाहिजे तर ती म्हणजे शिवसेनेची. होय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची. आज एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या. एक सेना भाजप सोबत गेली आणि एक शिवसेना उद्धव ठाकरेंच्या रूपाने आजही बाळासाहेब ठाकरेंचा वारसा घेऊन पुढे जाते आहे. प्रत्येक जण म्हणताय हीच माझी बाळासाहेबांची शिवसेना. शेवटी वडिलांचा वारसा मुलाला मिळत असतो आणि मुलाचा वारसा त्याच्या पुढच्या पिढीला सुद्धा मिळत असतो. म्हणून शिवसेना कुणाची तर हे उद्धव ठाकरेंची असं म्हणायला शंका घ्यायची गरज नाही. पण मुंबईची परिस्थिती काय? मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या 4 वर्ष सत्ता कुणाचीच नव्हती. निवडणुका तर त्याच्या 5 वर्ष अगोदर झाल्या. पण मुंबईमध्ये शिवसेनेची सत्ता असली पाहिजे, अन्यथा याच मुंबईला इतर राज्यातल्या लोकांनी कधी गिळून टाकलंय कळायला सुद्धा नाही. आम्ही फिरत होतो मुंबईच्या रस्त्याने, मग आम्ही हायकोर्टात गेलो, आम्ही नरिमन पॉइंटला गेलो, आम्ही गेटवे ऑफ इंडियावर गेलो, ताजच्या आसपास फिरत होतो. तिथून थोडा प्रवास म्हणलं बँड्राला जाऊ, तिथून थोडा प्रवास करू, अजून वेगळ्या वेगळ्या भागात गेलो मीरा रोड पर्यंत. या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदी भाषिक दिसत होता. मी म्हणलं ही जर मुंबईची आजची परिस्थिती असेल 2026 ची तर 27, 28, 29 पर्यंत तर काय होऊन जाईल मुंबईचं. मुंबई ही सर्वांची जरी असली तरी मुंबईमध्ये हक्क, हुकूमत ही मराठी माणसाचीच असली पाहिजे. आता ही मुंबई भाजपनं जर द्यायची ठरवली असती तर कधीच हिंदी भाषिक झाला असता. पण शिवसेनेने सांगितलं की मुंबईचा महापौर हा मराठीच असला पाहिजे, तो हिंदूच असला पाहिजे आणि मुंबईवर जो काही राजकारभार करायचा आहे ते मराठी माणसानेच केला पाहिजे. तसंच झालं. शिवसेनेची तेवढी ताकद खरं तर नाही त्या ठिकाणी पोचली. शिवसेनेला फार फार तर प्रचंड प्रयत्न करून 65 जागेपर्यंतच प्रयत्न यश मिळालं. परत 5-7 जागा मिळाल्या तेव्हा 71 जागेवर मनसे आणि शिवसेना गेली. म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र आले ते 71 पर्यंत. इकडं भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलेलं होतं. अर्थात शिंदे साहेबांची साथ त्यांना होती. महापौर करावा लागला. ज्या देवेंद्र फडणवीसांना भाजपला अमराठी त्या ठिकाणी महापौर करण्याची त्यांची इच्छा होती, त्यांचं बहुमत सुद्धा तसं होतं. आणि जेवढे अमराठी लोक होते, जेवढे परप्रांतीय जागा ह्यांनी वाटल्या किंवा दिल्या, तिथं ती लोक बहुसंख्येनं निवडून आली. ताकद त्यांचीच त्या ठिकाणी आहे, होती, राहील अशी परिस्थिती होती. फक्त शिवसेनेच्या दबावापुढे, शिवसेनेच्या ताकदीपुढे भाजपला मराठी महापौर करावा लागला. ऋतू तावडे पाटील ज्या महापौर झाल्या त्यांना तिथं संधी मिळाली. जरी भाजपच्या महापौर झालेल्या असल्या तरी शिवसेनेमुळं, उद्धव ठाकरेंमुळं किंवा त्यांच्या एकंदरीत लोकांमुळं त्या ठिकाणी तावडेंना संधी मिळाली. मूळ मुद्दा असा आहे की ही ताकद मराठी माणसाची आहे. आज मराठी माणूस मी म्हणल्यासारखं जर उपरा झाला असेल, त्याला तिथं किंमत मिळत नसेल, म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जात असेल, इकॉनॉमिकल कॅपिटल सिटी तर आहेच, पण पॉलिटिकल हब सुद्धा मुंबईच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो गावगाडा चालवला जातो तो मुंबईतूनच, प्रशासकीय असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी मुंबईतूनच. ती मुंबई जर मराठी माणसाच्या हातात नसेल तर आम्ही भारतीय संविधान मानतो, आम्ही लोकशाही मानतो, आम्ही भारताचे नागरिक म्हणूनच जगतो, परंतु ती लोक इथं येऊन फक्त मुंबई लुटणार असतील, मुंबई ताब्यात घेणार असतील, मुंबई बळकावणार असतील, याचा अर्थ मराठी माणूस मुंबईतून जर बाहेर पडत असेल तर तिथं मुंबई टक्का वाढला पाहिजे. आणि ही ताकद फक्त आणि फक्त शिवसेनेने निर्माण करून दिली, हे विसरता कामा नये. ही ताकद, ही हिंमत आज महाराष्ट्राला शिवसेनेमुळे असेल, पण शिवसेना ह्या नावामुळे तर आहेच, पण तिथं राहणाऱ्या प्रामाणिक मराठी माणसाने शिवसैनिक म्हणून जे काम केलंय, उद्धव ठाकरेंनी कधी रस्त्यावर येऊन आंदोलन केलं नाही, बाळासाहेब ठाकरेंनी कधी रस्त्यावर आंदोलन केलं नाही, किंवा आदित्य ठाकरे सुद्धा रस्त्यावर येऊन आंदोलन करत नाहीत किंवा करू शकणार नाहीत. ज्यावेळेस सामान्य प्रामाणिक मुंबईकर म्हणून, मराठी माणूस म्हणून, शिवसैनिक म्हणून तो रस्त्यावर संघर्ष करतो, घराघरापर्यंत पोहोचतो, त्यावेळेस ब्रँड नाव त्याला मिळतं किंवा तयार होतं, ती म्हणजे शिवसेना. पण त्याच्या अगोदर मराठी माणसाची मुंबई हे नाव कधीही पुसता येणार नाही. मराठी माणसाला सगळ्या राजकीय पक्षांमध्ये दबाव टाकल्याशिवाय पर्याय नाही, कारण मी पाहिलंय, मी अनुभवलंय आणि तुम्ही सुद्धा अनुभवता. मराठी माणसाचा टक्का वाढला किंवा त्यांना तिथं किंमत मिळाली किंवा त्यांना तिथं प्रतिनिधित्व मिळालं, पैशापुढे भुरळून जाऊ नका, आपली अस्मिता टिकवून ठेवा. यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करतोय. त्याचं कारण असं आहे की हिंमत, ताकद आणि आपला लहेजा हे महाराष्ट्रीयनच असला पाहिजे, तरच किंमत राहील. दुसऱ्या राज्यात जाऊन त्यांच्या एखाद्या शहरात तुम्ही तिथं ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न तर करून दाखवा, तुम्हाला तिथं जर किंमत मिळाली तर लय मोठी गोष्ट आहे आणि एवढं सोपं नाही. दबून राहावं लागतं आणि त्यांच्या सोयीनं वागावं लागतं. ती मराठी माणसात लवचिकता कधीच असू शकत नाही. पण आम्ही इथं मोडेल पण वाकणार नाही असं म्हणणारे आज ते वाकून त्या ठिकाणी तुम्हाला मोडायला भाग पाडलंय, हे विसरून चालणार नाही, हे मला सांगायचं होतं. म्हणून महापौर जो झाला तो इथल्या वैचारिक ताकदीमुळे झाला, तोही मराठी, हे विसरून चालणार नाही आणि विसरू सुद्धा नका. धन्यवाद. माझं मत तुम्हाला पटत असेल तर एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर नक्की करा. जय शिवराय.